नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे नवरात्रीची आठवी माळ आणि ह्या आठव्या माळेला आजचा रंग आहे एकदम छान असा मोरपंखी आणि मोरपंखी कलर आहे. तर पहा, इथे मी सकाळची कामावरून झालेले आहे, तिथे स्वयंपाक चालू आहे. तर आज मी बनवणार आहे सांडगे कांद्याची भाजी. ह्याची प ही खूप पारंपरिक रेसिपी आहे. ही कशी बनवली जाते हे पाहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता इथे मी सांडगे भाजून त्याला छान असे खरपूस भाजून घेतलेले आहे. त्यानंतर कांदा उभा चिरून तोही छान असा परतून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर त्यात मी टाकणार आहे छानसे असे आपल्या घरातील मसाले. जास्तीचे मसाले टाकायचे नाही आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी जिरे, मोहरी, थोडीशी हळद आणि आपला घरचा मसाला असे एवढेच मसाले मी त्यामध्ये टाकलेले आहेत. त्यामु त्यांचासुद्धा कलर खूप छान असा भाजीला येतच असतो. तर तुम्ही पाहू शकता खूप छान मस्त अशी आपली कां सांडग्याची भाजी तयार होणार आहे. हे पारंपरिक पदार्थ आहे. आता सांडगे कशाचे बनवले जातात तर ते मिक्स डाळींचे बनवले जातात. तुम्हाला तर माहीतच असेल, तुमच्याकडे देखील बनवले जात असतील किंवा ह्या भाजीला दुसरं काही नाव असेल तर ते कमेंट करून कमेंटमध्ये नक्की सांगा. नवरात्रीचा उपवास म्हटलं की उपवासामध्ये आपल्याला पालेभाज्या शक्यतो जास्त खाल्ल्या जातात. तर उपवासाला उपवासामध्ये आपल्याला भेंडी खाल्ली जाते, त्यानंतर भोपळासुद्धा खाल्ला जातो. तर त्यामुळे आपल्याला शरीराला ऊर्जासुद्धा छान भेटते आणि ह्या दिवसांमध्ये पचायला एकदम हलके असणारे पालेभाज्या ह्या नवरात्री उपवासाला नक्कीच चालतात. त्यामुळे ते शरीरसुद्धा छान सुदृढ राहण्यास नक्कीच मदत होते. तर त्यामुळे नवरात्री तुमच्याकडे सुद्धा कोणत्या भाज्या खाल्ल्या जातात किंवा त्या चालतात तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता इथे छानशी माझी भाजी आता मी आता ह्यामध्ये फोडणी दिलेली आहे. आता पाणी टाकून एक ते दोन मिनटं असे वाफ वाफेवर शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर छानशी आपल्याला सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये पालेभाज्या असाल म म्हणा किंवा फळभाज्या ह्या थोड्याशा आपल्याला बाजारातून आणण्यासाठी उशीर झाला तर काय करावं, ह्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे. तुम्ही पाहू शकता इथे उपवासाची आमटी केलेली आहे आणि भगरीचा भातसुद्धा मी केलेला आहे. भात करून झाल्या स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही आवरून छान असं देवीच्या दर्शनासाठी गेलो. आठवी माळ होती, परंतु खूप छान. तुम्ही पाहू शकता इथे मंदिरात आम्ही पोचलेलो आहोत. आणि कुठे गेलो होतो तर हे निघोज निघोजमध्ये मळाईकुंड जिथे रांजण खळगेसुद्धा आहे, तर तिथे आम्ही गेलेलो होतो. खूप छान असा परिसर, मी प्रथमच गेलेले होते, तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता आणि खूप छान दर्शन झालेलं आहे. धन्यवाद.